परभणीतील माझ्या सर्वच बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की भारताचं संविधान हे आपला आत्मा आहे. जे काल छेडछाड जाण्याचा प्रयत्न झालेला आहे त्याच्यावर योग्य ती प्रशासनानं दखल घेतलेली आहे. जे नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल मी कलेक्टर महोदय साहेबांशी आता बोललो. नुकसानाचं पंचनामे व्यवस्थित होत चाललेले आहेत. अशा घटना घटना पुन्हा घडल्या नाही पाहिजेत. हा महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि सर्वाला घेऊन आपण गेलं पाहिजे अशा दृष्टीचा आहे. जी कालची गोष्ट घडली ही निंदनीय अनिंदनीय घडलेली आहे, ती बरोबरच नाही, त्याचं कोणीही समर्थन करणार नाही. परंतु जनतेला मी मायबाप जनतेला एवढीच विनंती करेन की आपण संयमानं आपण एका गुन्ह्यागोविंदानं राहण्याचा प्रयत्न आपण मंडळींनी करावा, आपल्या मंडळीने. एवढंच सर्वांना या मतदारसंघातल्या माझ्या बंधू भगिनींना माझं नम्र आवाहन आहे.
आपण कलेक्टरना भेटलात, काय म्हणले?
कलेक्टर साहेबाशी झाल्यानंतर काल त्यांनी वृत्तांताला सर्व सांगितलं की एकंदरीत काय काय क्वेश्चन, काही व्यापारी बांधवांचं नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल पंचनामा चालू आहे आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याचा प्रयत्न बी चाललेला आहे. संबंधित लोकांच्याकडून काही भावनिक उद्रेक झाला तर त्याच्याबद्दल आता संयमाची स्थिती आहे आणि प्रशासन योग्य लेवलची कारवाई करण्याचा मी प्रयत्न करतोय.
अ, अ, जानकर साहेब, अ, व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की प्रशासनाच्या दिरंगाईमुळेच ही घटना घडलेली आहे, त्यामुळे कलेक्टर आणि एस पींची तात्काळ बदली करा, तोपर्यंत आम्ही बाजारपेठ सुरू करणार नाही.
नाही, माझी विनंती आहे की आपण प्रशासनानं कसं की त्यावेळेस जर ॲक्शन घेतली असती तर प्रशासनावर बी आले असतं, म्हणले असते की बाबा ह्यांच्यावर हे करतात. त्या दोन्ही गोष्टीचा आपण संयमानं, व्यापारी बांधवांनाही माझी विनंती आहे की नुकसान झालेलं आहे त्याच्यावर आपण या माध्यमातून प्रशासकीय लेवलला काही मदत करण्याचा आपण प्रयत्न करण्याचा प्रयत्न करू. डिले झाला आता त्यावेळेस समजा ॲक्शनच घेतली असती तर त्यांच्यावर परत झाला असतं की बाबा प्रशासन आमच्यावर दादागिरी करते, असा प्रकार घडला असता. तर प्रकार प्रशासनाला दोन्ही बाजूनं कैचित आपण पकडू नये ही माझ्या व्यापारी बांधवांना माझी विनंती असते.
वन नेशन वन इलेक्शनचा आज संसदेत ठराव मंजूर झालेला आहे, कसं पाहता?
काही चांगली गोष्ट आहे ना, व्हावं त्यात वन वन इलेक्शन वन झालं चांगलं आहे. ग्रामपंचायतपासून आचारसंहितेच्या काळामध्ये आपल्याला बरीचशीच कामं करता येत नाही आणि या गोष्टी कुठेतरी ह्या झाल्या पाहिजेत, तर त्याबद्दल आमचं स्व समर्थन आहे, काही प्रॉब्लेम नाही.
बीडमध्ये धनंजय मुंडेचे निकटवर्ती वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या मर्डर केसमध्ये.
आता त्याच्यावर मी आलेलो आहे परभणीबद्दल, माझ्या परभणीबद्दल विचारा. आणि ज्यावेळेस असा अनकॉन्स्टिट्युशनल गोष्ट घडते त्यावेळेस आपण संयमाच्या भूमिकेतून चाललं पाहिजे. या.